Hey guys, welcome back to next day and next vlog also. तर आता आम्ही चाललो आहे बाहेर. बाहेर म्हणजे आम्ही चाललो आहे जहागीरपूरच्या पुढे म्हणजेच कौंडण्यपूरला, कारण आम्हाला लास्ट टाइम व्लॉग बनवला होता आम्ही जहागीरपूरचा, तेव्हाच जाणार होतो, पण आमचं तेव्हा कॅन्सल झाला काही कारणामुळे. तर आज आमचा प्लॅन झाला की आता इकडे तो बोर पण होत आहे घरी, तर म्हटलं चला जाऊन या. आणि मी पण बघितलं नाही आहे कधी kondanyapur. तू बघितलं गौरव?
ना, फर्स्ट टाइम.
तर आम्ही दोघं पण फर्स्ट टाइम बघत आहे. तर चलायचं मग गौरव?
हो, चालतं.
पेट्रोल टाकलाय ना? सध्याच पेट्रोल टाकलाय ना तू गावातून? चला तर सध्याच पेट्रोल टाकलं आम्ही, कारण गावाकडे कसं ना पेट्रोल खूप महाग होतं आणि कमी मिळतं, सो म्हणून मग धामणगावरनं पेट्रोल टाकून घेऊ.
गाईज, असं सिच्युएशन आहे. आता जातो मी kondanyapur. मी पाहिलं नाही आहे, पहिल्यांदाच बघतो. याच बाईकनी जातोय. हिला आता थोडंसं रिन्युएट करायचं आहे, आणखी गाडी घ्यायला थोडा वेळ लागेल आम्हाला. धामणगाव जाऊ, पेट्रोल भरून घेऊ आणि मग लागेल का?
लागलं, जाम होतं पण लागलं. तिकडे लागलंय ना.
हो, लावलं. आवाज नाही आता.
तर गाईज हे बघा, हा हिरवा हिरवा गहू आहे.
ते सगळं शेत होतं माहिती आहे का?
हा, हे सगळे शेत, इकडे रोड नव्हताच.
हे जागा, हे सगळं शेत होतं इथे पहिले, पुरा खोल खाल केलं.
हा, इकडे रोड नाही होता पहिले. kondanyapur कहाँ जाता है? सरळ सरळ ना. हा ठीक आहे. kondanyapur म्हणजेच रुक्मिणीचं रुक्मिणीचं हरण तिथनं झालं होतं, म्हणजे रुक्मिणीला तिथनं पळवलं गेलं होतं असं म्हणतात.
मी पहिल्यांदाच बघतोय.
काय खतरनाक वाटत आहे.
असे आता दुकानं लागून राहिले यांचे. इकडे गाडी लावून दे काका. हे मेन मंदिर आहे ना रुक्मिणीचं?
बाई, हे आहे मेन मंदिर.
हा.
तुम्ही आता मेन ह्या मंदिरात चालल्या पूजा करायला.
हा. हम्म.
नंतर दुसरं मंदिर आहे आपलं अं, हे रुक्मिणी हरण झालं.
हा.
हा, हे जे आहे
ते कुठे आहे?
ते वाला कोणतं कुठे आहे मंदिर?
ते कुठे?
ते आपल्या कृष्णा कृष्णाचे हे मंदिर आहे.
हां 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 हां.
हरे कृष्णा. याच्या पाठीमागून रस्ता जाते तो तो अं, आई अंबिका मातेच्या मंदिरात जाते.
अच्छा,
हो हो.
चप्पल काढताय का?
चल झालं, येऊन जाऊन चप्पल हे घालून घे, तिकडे ठेवता ते.
पाय गरम होईल.
गाडी आतमध्ये नसते नेता आली ना आपल्याला.
हम्म. तर आता जातोय आम्ही मंदिरात. टॉट घेतला.
आम्ही आता आलो आहे कौंडण्यपूरला. कौंडण्यपूरला रुक्मिणीचं माहेर म्हटलं जाते आणि रुक्मिणीचं हरण तर कृष्णाने इथनंच केलं होतं, पण ते तिकडे आहे. तर जिथनं केलं ते तिथे पण जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवतोच पुढे. सो गाईज, ब्लॉगवर कंटिन्यू राहा, पुढे ब्लॉग बघा, इंटरेस्टिंग ब्लॉग असणार आहे.
आणि इथे पुरातन काळाचं मंदिर आहे हे, आणि असं म्हटलं जाते, ते काकांनी सांगितलं.
हो, खूप जुना आहे, हिस हिस्टॉरिकलच म्हणू शकतो आपण.
आणि पुष्कळशा अशा हिस्टॉरिकल हा आणि पुष्कळशा ज्या जुन्या काही गोष्टी आहे ते तुम्हाला सांगेनच पुढे.
हा, जुना आहे.
आणि स्टेट येऊन राहा ब्लॉगवर. आम्ही पहिल्यांदाच आलो आहे. आणि इकडे नदी आहे मागे, फुल पाण्याने भरली आहे ती, ते पण तुम्हाला दाखवू. आणि इकडे असे स्टॉल्स लागलेले आहेत, तसे दुकानं आहेत इथे, ते बघू शकता तुम्ही.
इथे दुकानं वगैरे आहे म्हणजे. हा,
आणि पुढे ब्लॉग बघा कंटिन्यू.
येतो ना, येतो तिकडून.
थांबा.
किती मस्त.
वाव, इकडे नदी बघा किती जबरदस्त आहे. ती पूर्ण नदी आणि फुल पाण्याने भरली आहे. मेन मंदिर आहे इथलं. इकडे स्ट्रेट मंदिराच्या जस्ट मंदिराच्या जस्ट अशी समोर अशी इथे नदी आहे. मस्त मंदिर आहे हे. असं काहीतरी होतं, विठ्ठल रुक्मिणी हरण झालं होतं म्हणजे.
पुढे इथे ठेवून देऊ का एवढी?
हे फुलं इथं ठेवून देऊ काय? हे फुलं तिकडे टाकून ना, देव आहे ना अजून? आहे का? चला इकडे चला.
हे विठ्ठल आणि रुक्मिणी आहे.
म्हणजे
वर्गणी
गौरव पांडे. पांडे
तुझ्याच नावाची कोणत्या गाडी
नाही,
कोणतं?
हे मंदिर आहे ना
सत्यनारायण मंदिर.
लागेल ते
आता भुयार आहे म्हणते, तिकडून जाऊया आपण.
ना, तिथे छान फोटो काढायचा होता.
हां हो.
चांगला निघाला मला फोटो.
संत गाडगे बाबा महाराजांचं इथे. आता इकडे प्राचीन भुयाराचा मार्ग आहे म्हणते, तिकडे जाऊया. खूप मस्त मंदिर आहे, तुम्ही नक्की विजिट करा.
खूप छान आणि अ, प्रचंड मोठं मंदिर आहे. इथून एवढ्यात तर मी अशी भरपूर मंदिरं बघितली, पण त्यामधलं हे खूप मोठं आणि खूप सुंदर मंदिर आहे.
खूप मोठं मंदिर आहे. पण पण आता ऐकलं होतं आम्ही kondanyapur kondanyapur, बट अजूनपर्यंत गेलो नव्हतो, पण आलो तर खूप छान वाटलं आणि मस्त मंदिर आहे.
आज बघितलं आपण, खरंच खूप छान. आता आपण जाणार आहे पुरातन पंचमुखी महादेव श्री गणेश मंदिरमध्ये. तर भुयाराकडे जाण्याचा रस्ता आहे हा.
भुयारा.
तर चला तर मग.
हां,
श्री संत सदाराम महाराजांची गुरु श्री ऋषी महाराजांची समाधी आहे ही. तुम्ही कुठून आलाय काकू?
आम्ही आलो इथून आपल्या तळेगाव.
तळेगावचे आहे का तुम्ही? आम्ही तळणी निंभोराचे आहे.
हो का? आम्ही तळेगावचं नाही, आम्ही.
भुयार कुठे आहे म्हणते.
काय नाही, भुयाराकडे जाण्याचा रस्ता म्हणजे हे मुखी महादेवांचं मंदिर आहे ना.
हम्म. बघा गाईज, इथे आहे प्राचीन गणपती पंचमुखी महादेव मंदिर, तुम्ही वाचू शकता इथे.
अच्छा, भुयार इकडे भुयारात नाही जायचं.
आणि खाली
चल मग.
हो
गौरव पाशील तुझी हाईट.
हो
गौरव तुला पूर्णपणे तू समोर हो.
काऊन
माझा घोटन तू आधी हो समोर, मला घोटन होते एकदम माहित नाही.
होय
एक स्लिप व्हायची भीती आहे कारण सॉक्स घातल्या. हा झुकून झुकून जायचं बेटा तुला,
गाईज भयंकर कसरत आहे इथे.
झुकून तुला उभं नाही व्हायचंय. हा मी तुला पहिलेच सांगत आहे. जा जा काही नाही. थंड पाणी आहे का खाली?
समुद्र आहे इकडे.
पाणी नाही ना, कारण सॉक्स घातले.
नाही नाही ये
येऊ का?
हो ये. अच्छा इकडे हे मंदिर आहे
भोले बाबा बापरे.
गाईज.
छा भोले किती खाली येऊन बसले याला महादेव. सदा सुखी ठेवा, सोबत ठेवा, साथ द्या महादेव.
हे गाईज हे प्राचीन मंदिर आहे. आवाज गुंफून राहिला आहे, पण हे खूप प्राचीन मंदिर आहे. आवाज बघा कसा होऊन राहिला माझा.
हम्म आणि एकदम खालच्या भागात थंडावा वाटत आहे. किती थंड आहे, खूप थंड आहे.
बापरे, हे खूप थंड आहे एकदम.
हम्म काय भेटलं का?
तर गाईज आता अंदर आहे, अंदर मंदिर आहे मोठं आणि खूप अंदर आहे.
धामणगाव जवळ, धामणगाव मध्ये आहे ना.
ते जाता जाता खूप वाकून जावं लागते. हा, पण अंदर अशी भीती वाटते एकदम.
मला एकदम म्हणजे मला कसं असं अंधारात वगैरे खूप भीती आणि सफोकेशन होतं.
आणि आणि एवढं थंड आहे ना ते लिटरली सांगतो, कारण की खाली असल्यामुळे.
कारण आणि इथे पाण्याचं नदी आहे ना मेन ऍक्च्युली मध्ये.
हां इथे नदी आहे आणि
कधी इथं चालू? अच्छा, कधी भागवत होतं का? हो का? राहते तेव्हा ना खूप गर्दी असते,
हे तर पुरं पॅक असते असं.
खूप जास्त गर्दी असते.
चला काही आता झालं मंदिरातून आणि निघालो आहे. आणि तिकडे पण एक मंदिर आहे, तिकडे पण जाऊया. ते इकडे आहे नदी, वर्धा नदी, सगळ्यात मोठी भरलेली. खूप मोठा परिसर आहे आणि एवढं मोठं मंदिर आहे की विचार नाही करू शकत. म्हणजे एवढी जागा आहे यांच्याजवळ, ही खूप मोठी जागा आहे.
तर गाईज मेन मुख्य मंदिराचं दर्शन खूप छान झालं आणि आता पूर्ण शांत वातावरण आहे आणि मस्त आहे, कारण गर्दी नाही आहे.
कारण की गर्दी नाही आहे.
तर विठ्ठल आणि रुक्मिणीचं मंदिराचं घेतलं दर्शन. तर आता आम्ही जाणार, आधी तर आम्ही ॲक्च्युली नदीमध्ये थोडंसं बघतो, जवळूनच बघतो, म्हणजे जास्त आतमध्ये नाही जात. आता हे बघून घेतो आणि त्याच्यात थोडा नाश्ता करून मग आम्ही जाऊ रुक्मिणीला जिथनं हरण केलं होतं.
तिकडल्या मंदिरात, त्यावाल्या मंदिरात.
बापरे किती भरलं
हो ना,
नदी आहे ही.
पण तिकडे तर बेट आहे का मोठा.
पाण्याच्या इथे बनवलं ते पकडायला लागेल यार तुला.
हो
फक्त बीचच पाणी नाही तर पाणी
घेऊ नको. तिथं टाक.
खूप लांब आहे वाटतं तिकडे आतमध्ये.
पीठ आणायला होते ते आपल्याला.
काकू, इथे धरण आहे का काकू?
काय माहिती नाही दादा, हे नदी आहे की धरण आहे?
नद होय ना बाई, नद आहे ना तिकडं वर्धा नद होय ना.
नदी आहे ना, लांब आहे का तिकडे मग आतमध्ये खूप? वर्धा नदीच आहे ना हे?
एवढी पण भरली तर नाही राहत.
हा आता हे पाणी धा धारण सोडल्यावर मग लय राहते ना,
म्हणजे हे पूर्ण भरत असं ना
आणि पूर आल्यावर कुठं पण पूर आल्यावर कुठपर्यंत राहते पाणी?
लय राहते मंदिरापर्यंत तिकडे जाते बाबा.
अच्छा,
तिकडे जाते म्हणते पाणी खूप
हे इकडं लय दूरपर्यंत जाते. बेगारी चुकला बाबा.
खोल असायलाच पाहिजे ना पाणी.
कोण्या गावचे?
आम्ही तळणी निंबोरा, फुलगाव धामणगाव जवळचं.
हो पहिली.
पण पुलगावजवळ एवढं पाणी आहेच नाही त्याचं नदीचं.
नाही तिकडे नाही आहे, तिकडे
फुलगाव नाही आहे पाणी. नाही फुलगाव नाही पाणी.
पुलगावला पाणीच नाही आहे.
कोरडच आहे.
हम्म. धारणाच्या ना
हो, धरणाच्या बरोबर आहे.
किती खोल असेल ना आतमध्ये है ना?
हम्म. ते बेट बन बेट बनलाय तिकडे बघ.
पाण्याच्या फ्लोवरूनच कळते की खोल असेल ते तिकडे ना
उधर जाते.
तो हा मधातला पट्टा बेट बनला तिथे.
कुठे?
हा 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 हा
हम्म हा
मधात तिकडे पाणी आहे ना, ते वरचं उठलं नाही, ते डिवाईड झाली आहे नदी तिकडे.
हा हो जलपाऊन आहे ते तिथून जाते. हा कोण आहे ते?
<laughs>
अरे बाई,
काय पाहिजे तर एखादी मोठं तरी घे. इथं रुपये
ते पण मोठं आहे आमच्याकडे.
अन्नपूर्णा इथं रुक्माई बोनी करो बाई, काही गिराईक नाही म्हणून आग्रह करावा लागते मग काहीतरी घे. ठीक आहे प्लेटमध्ये.
तर आता झाले, आम्ही इथून निघून राहिलो आता. चला आता लवकर पकड. तर आता निघालो आणि तिकडल्या मंदिरात जाऊ. ते मंदिर तर खूप मोठं आहे, एवढं पाहणं काही झालं नाही आहे.
आता ना एक गाडी भरून आली आहे आणि इथे बघा बिचारे सगळे दुकानवाले आपले रिक्वेस्ट करताय या घ्या वगैरे, घ्या घ्या करत आहे. बिचाऱ्यांना म्हणजे बोवणी पण नाही झाली आहे इव्हन बऱ्याच लोकांची. तरी मला असं वाटतं मी तीन शॉपची बोवणी केली आहे इथे. तर यांची बोवणी पण नाही झाली आहे बिचाऱ्यांची. तर आता आम्ही चाललोय रुक्मिणीचं हरण जिथनं झालंय तिथे चाललोय आम्ही. बाहेर आहे बिल्लू, बाहेर.
बाहेर आहे बिल्डिंग. बंद आहे यार ते.
तर आता आम्ही एक अंबा काय ते काय नाव आहे?
अंबा रुक्मिणी इथं दिसत नसेल,
अंबा रुक्मिणी म्हणून चिवडा सेंटर आहे इथे. तर छान चिवडा मिळतो. तर इथे आम्ही आता चिवड्याचा वेट करत आहे, ऑर्डर दिलेली आहे चिवड्यासाठी.
पण जाम गर्दी आहे,
आणि इथे ग मेन म्हणजे ना इथून एवढ्यात ना या शॉपमध्ये सगळ्यात जास्त गर्दी आहे. <laughs>
कारण की फीचर झालं होतं ना यूट्यूबवर.
हां, तर म्हणून मग आम्ही पण इकडे चालू कधी. तर गौरवने चिवडा घेतलेला आहे. व्हिडिओ म्हणजे.
गॉगल घेतलं माझा.
हम्म. तर आता आमचा चिवडा खाऊन झाला इथनं अंबा रुक्मिणी चिवडा भंडारमधनं. आता आम्ही निघत आहे. ते रुक्मिणीचं अपहरण झालं होतं ते कुठलं मंदिर आहे?
ते रोड अंदर जाते का?
इकडे जायचं ना?
अंबादेवी. हां धन्यवाद.
हा,
हे काय
हे लोक आपल्या मागं पुढेच येतात म्हणा. ते छान आहे ना बघ. तर इकडे जायचं आपल्याला. इकडे आतमध्ये पण गौरव
कुठं? खूप छान मंदिर आहे.
ते मंदिर होतं, आम्ही तिथे गेलो होतो आता रुक्मिणीचं. हो ना, तेच मंदिर आहे ना? हो, तेच मंदिर आहे. पण ते इथे आलो आम्ही, पण इथे काही ते दिसलं नाही.
मला असं वाटतं इकडे इकडे आहे
कुठे आहे? अंदर?
आतमध्ये हो. ते पण गेले ना जे.
चल ना, चल ना.
तर आता आम्ही इकडे आलोय या मंदिरात. पकड गेलो. इथे तर असं म्हटलं जाते. तर आता माझा मोबाईल झाला आहे डेड, तर गौरवचा मोबाईल स्टार्ट केला आणि आता
म्हणून म्हणून अँड्रॉइड यासाठी कामी असते, समजलं?
म्हणूनच गौरवचा मोबाईल आम्ही यासाठी चांगला घेतला, म्हणून मी गिफ्ट दिलेलं कामात आलं.
येस.
तर आता आमचं झालं आहे दर्शन अंबिका देवीचं आणि आता आम्ही निघतोय घरी जायला.
एवढी फोर के क्लिअरिटी असून म्हणते क्लिअरिटीचा इश्यू. वा वा वा. हिचा झाला मोबाईल बंद आणि मी शूट करतोय माझ्या मोबाईलनी.
चला आता निघतो. पूर्ण व्हिडिओमध्ये मी एकही नाही आली, पूर्ण घे मला. थकलं आता, आता निघायचं, आता झालं. आता दोन वाजले ना, आता भरपूर दर्शन वगैरे सगळं झालं. सगळं सगळे जेवढे मंदिर होते तेवढ्या याचं दर्शन झालेलं आहे आणि आता निघू, कारण आता वाजले दोन अडीच वाजत आहे.
भरपूर वेळ झाला, ऑलमोस्ट सगळे. हां
महाराष्ट्राची राजधानी म्हणून ओळखले जाते कौंडण्यपूरला, विदर्भाची सॉरी विदर्भाची राजधानी म्हणून ओळखले जाते कौंडण्यपूरला.
हां kondanyapur हे विदर्भाची, महाराष्ट्राची नाही.
आणि सोबतच रुक्मिणीचं गाव आहे हे तुम्हाला पहिलेही सांगितलं. आणि खरंच खूप मस्त आहे, तुम्ही जर आले तर कधी या.
मी पहिल्यांदाच आलो होता
आणि आम्ही पण फर्स्ट टाइम आलो, आम्ही एवढं इकडे राहत असून आम्ही कधी आलो नाही.
आणि वाटलं नाही एवढं मोठं असेल म्हणून.
आणि यायला जास्त वेळ नाही लागला, लवकर आलो ना.
वेळ नाही लागलो आणि वाटलं नाही मोठं असेल म्हणून. आता हा रोड कुठून जातो तो विचारतो काकांना, आणि हा जर तो हायवे टच होत असेल तर इथूनच कल्टी मारून टाकू, एवढ्या दूर जायची काही गरज नाही. नाही
एवढं टाईट नको बांधू गौरव, नोज पूर्ण एकदम ढिलं बांधत जा.
एकदम उभी ते कुठे
ऑपरेशन करायची वेळ येईन आपण तुझ्याजवळ मिळाला.
रुक्मिणीच्या समोर ठेवला होता.
वा वा, रुक्मिणीच्या समोर ठेवला होता.
खरंच मंदिराचं तिथे तिथेच होता, पाया पायाजवळ ठेवलं. मी काढून ठेवला होता ना जेव्हा खाली वाकलो.
मग तुझ्या भानावर नाही राहत का?
खाली वाकलो मी तेव्हा हातात होतं माझ्या.
हा रोड जातो वाटते बघ, हे निघून राहिलाय. बरं झालं गॉगल मिळाला, कारण उन्हाचा खूप त्रास झाला असता तुला घरी जातपर्यंत.
हम्म.
तरी एक गॉगल आता उन्हाचा घ्यावंच लागेल आपल्याला. चॉकलेट का नाही खाल्ली? खराब होऊन जाईल ती, पिघळून जाईल चॉकलेट.
हम्म. बिलकुल पायऱ्याजवळ ठेवला होता. <laughs>
टाकलं असतं तुझं. म्हणून माहिती आहे ब्रँडेड गोष्टी द्यायला नाही लागत अशा भुलक्कड लोकांना.
नाही, म्हणून मी घेत नाही, कोणत्याच ब्रँडेड घेत नाही.
तेवढं पण खा हे ना.
हां, दोन मिनिटं.
तर आम्ही येत असताना चॉकलेट घेतलं होतं, पण आम्ही खाल्लं नाही.
पूर आल्यावर हे पूर्ण भरलेलं असते.
पाहिजे तुला?
पाहिजे म्हणजे
नाही म्हणणार.
हुशार आहे. धागा बांधण्याची प्रक्रिया.
कुठल्याही देवस्थानी जातो तर हे काम पहिले करतो आम्ही.
तर आता निघतो काहीच, खूप वेळ झाला आहे.
जसं आलो तसंच सेम रोडनी. तर ही नदी आम्हाला जाताना लागली होती. मला हां,
आणि वर्धा नदीच आहे, कारण तिकडून जे तिकडून नदी गेली आहे त्याचाच ते हे फुटला याला.
वर्धा नदीचंच पात्र आहे, इकडे आलेलं आहे. आणि इकडे बघा.
One eternity later.
तर आत्ता येऊन पोचलो घरी आणि मस्त चहा पिलो गरम गरम बढियापैकी. तर उशीरच झाला आम्हाला यायला, तीन साडेतीन वाजले यायला. त्याचं कारण की कसं आहे ना, बाईक जर दुसरी असती तर लवकर आलो असतो. हंड्रेड सी सीची बाईक असल्यामुळे थोडं हळूहळूच यायला लागला. आणि परत कुठे कुठे रोड खराब होता. तसं तर त्या साईडने रोड चांगला होता, बट आपल्या गावाजवळ वगैरे रोड थोडा खराबच आहे.
तर
कसं वाटलं kondanyapur?
खूप छान आणि मस्त होतं.
आणि मी एक्सपेक्ट पण नव्हतं केलं की एवढं मंदिर असेल.
एवढं मोठं असेल म्हणून. आणि एवढं मोठं होतं,
मला वाटलं एकच मंदिर असेल तिथे. मस्त होतं, छान होतं, एकदम मस्त,
पण फिरून फिरता फिरता पाय दुखेल एवढं मोठं आहे.
भरपूर मोठं आहे.
बाईकनेच फिरावं लागते. एक मंदिर तिकडे आहे, ते जे मोठं मेन मंदिर आहे तेच मोठं आहे, नंतर इकडचे आहे पण तेवढे मोठे नाही.
जे नदीजवळचं.
हां, जे नदीजवळचं आहे. नदी एवढ्या जवळ आहे मंदिराच्या आणि खूप पाणी आहे, भयंकर पाणी आहे, तर भीती वाटते तिथे म्हणून.
हम्म. काय आहे?
का म्हणजे वर पण फाटलेच नाही.
तुलाच लक्षात नाही.
तर छान वाटलं, ब्लॉग बघितला असेल तुम्ही, खूप छान होता. इथून जवळपास धामणगाववरून जवळपास ते पडते पंचवीस ट्वेंटी फाईव्ह किलोमीटर पडते. आणि इथनं जिथून आम्ही घरी निघालो ते तीस एक किलोमीटर जवळपास पडते आणि जाऊन तुम्हाला माहीत पण नाही पडेल. आम्हाला इथून तर माहीत नाही पडलं कधी गेलो कधी आलो.
हां, आणि कधी पोचलो कधी आणि लेटच निघालो आम्ही घरून.
थोडा रस्ता विचारून गेलो आम्ही, कारण की पहिल्यांदाच आलो होतो तर रस्ता विचारावा लागला आम्हाला.
मला असं वाटतं अकरा साडे अकरा वाजले असेल.
आणि
नाही, पण आपल्याला ना जहागीरपूरपर्यंतचा रस्ता माहिती होता, कारण आपण लास्ट टाइम जहागीरपूर गेलो होतो.
हां
मग त्याच्या पुढे कोणत्या रस्त्याने जायचं हे नव्हतं कन्फर्म, तर मग ते विचारून गेलो आम्ही.
हां ते नव्हतं माहीत. तर असं.
जर तुम्ही जात असाल तर जहागीरपूरच्या पुढे गेल्यावर लेफ्ट साईडने जायचं, कारण दोन रस्ते येतात, राईट लेफ्ट,
आणि नाही नाही जहागीरपूर लेफ्ट साईडनी आहे, सरळ जर जाल तर चौफुली आहे.
राईट साईडने.
तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
सो
तर आता इकडले गावाकडले ब्लॉग राहणार काही चॅनलवर, मग बघू नागपूरला कधी जायचं आहे. तर सुरू आहे आमचं जायचं, बघू आता.
पंधरा तारखेच्या पहिले जावं लागेल आणि अपॉइंटमेंट आहे डर्माकडे. So will think about it.
आणि उन्हातून आले ना तर खूप थकल्यासारखं वाटत आता. आता थोडा रेस्ट करतो मस्तपैकी, फ्रेश तर झालो. व्लॉग पण रेस्ट पण नाही मिळत, व्लॉग एडिट करायचा आहे, शॉर्ट्स अपलोड करायचे चॅनलवर, भरपूर काम आहे. सो चला मग भेटते पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर till then take care.
Bye bye.